Vivek agnihotri ला आपण दोन कारणाने ओळखतो. एक तर तो उत्तम दिग्दर्शक आणि पटकथा लेखक आहे आणि दुसरं कारण म्हणजे तो आपली मराठमोळी अभिनेत्री pallavi joshi हिचा नवरा आहे. एका वादग्रस्त आणि संतापजनक वक्तव्याने तो सध्या चर्चेत आलाय. एका फूड ब्लॉगरला दिलेल्या मुलाखतीमध्ये पल्लवी सांगते की नवीन लग्न झाल्यावर त्याला पल्लवीच्या हातचं महाराष्ट्रीयन जेवण आवडत नसे. महाराष्ट्रीयन जेवण बनवल्यावर तो नेहमी म्हणायचा की काय गरिबाचं जेवण बनवलंय.
वरण में नमक तक तो होता नहीं है, रईस ही नहीं है वो। यार मुझे तो कल्चर शॉक हो गया, मैंने कहा ये तो ऐसा गरीब खाना खाते हैं, क्या <laughs> कैसे इसके साथ शादी करेंगे वो।
त्यावर तोही हसत त्याला दुजोरा देत म्हणतो की याच महाराष्ट्रीयन जेवणाचं असं होतं की हे हेल्थ फूड खाल्ल्यासारखं वाटतं. मी तिला वरण भात केल्यावर म्हणायचो हे काय गरीब आणि शेतकऱ्यांसारखं जेवण बनवलेस. आता यावर सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय. गरीब आणि शेतकरी जे पिकवतात खातात त्या अन्नाला हीन लेखून त्याला काय मिळालं? उठसूट कोणालाही बॉयकॉट करणारे आपण मराठी जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी त्याचे चित्रपट बॉयकॉट करणार आहोत का? आणि पल्लवी स्वतः मराठी असून हा किस्सा असा हसून हसून कसा सांगू शकते हे मात्र नवल आहे.